ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे थांब. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मित्रांनो, उद्या आहे आषाढी एकादशी. त्यानिमित्त आपल्या शाळेत म्हणजे मराठी शाळेमध्ये लहान मुली नटून थटून आलेले आहेत. विठ्ठलाचं तसेच रुक्मिणीचं रूप घेऊन आपल्या गावातून दिंडी निघणार आहे. चला आपण आता निघालो मी मराठी शाळेमध्ये आणि शाळेचा दिंडी सोहळा आहे. चला पाहूया कशा प्रकारे आपल्या गावामध्ये दिंडी सोहळा लहान मुलांचा निघतोय ते पाहूया. चला तर, आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, ही आहे आपली मराठी शाळा जिथं माझं शिक्षण झालं आहे. हे पहिली ते चौथीपासून मी इथं होतो आणि पहिलं जी शाळा आहे ती अशी होती, ही समोर आहे बघा, ही पहिली शाळा अशी. आणि त्यानंतर इकडं नवीन शाळा केलेली आहे. ही आहे आपली विद्या मंदिर निगवे खालसा. हे बघ काय. आणि ही पोरं लहान मुलं कशी आहेत बघा. आमचा राजवीर, हात करायचा नाही रे, राजवीर पण आहे बघा काय. आणि आज आहे दिंडी सोहळा काय. हे बघा कशी हे करत आहे. कुणा कुणाला लावाय नाही, हात कराय नाही. एक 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 घाला. हा जरा, अरे लांब लांब रे, पडशील रे इकडे इकडे पडशील रे, आत घ्या आत घ्या.
व्हिडिओ करणार आहे हा, म्हणा रे सगळ्यांनी.
म्हणा घे.
माऊली माऊली तुकाराम म्हणा. माऊली म्हणा म्हणा.
माऊली मा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम. म्हणा की रे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
माझ्या पोटपोट म्हणायचं सगळ्यांनी एकदम म्हणायचं.
लांब आलीस इकडे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली.
ठीक आहे. हा, ज्ञानबा तुकाराम.
इकडे बघ, इकडे इकडे इकडे. हा, मला पण लावला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. पाहू शकता लहान लहान मुले म्हणा की तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, सगळा ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. म्हणा की ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुका ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. मस्त पालखी केली रे. घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे. दीदी पुढे बघ, ए बघ, चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे इकडे, चिखल आहे इकडे, चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे इकडे.
हे पुढे बघा मला. ओके. माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 मा तुकाराम राम ज्ञानोबा. थांब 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 बाळा, थांब बाळा, थांब थांब की इथं थांब एक मिनिट. हां हां मोठ्यानं मा. ज्ञानोबा माऊली. ए विठ्ठल पुढे या. थांबा थांबा, तो येऊन दे. हां माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम. हे तू आणि इथे आलास? अरे थांब थांब, ये तुझ्या तुकाराम. अरे म्हणा की, हे दीदी म्हणत नाही जावा तुम्ही. म्हणा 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 लवकर म्हणा की. तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम म्हणा की रे, म्हणा म्हणा. ज्ञानोबा माऊली तुका म्हणा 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 की रे. माऊली तुकाराम. ए थांबा थांबा थांबा, येतो थांबा थांबा, म्हणा की तुम्ही. हे म्हणा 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 सगळ्यांनी. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणा की. ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणा, म्हणा की रे. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. ए, ए, म्हणा की, म्हणा की. ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली राम
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हण की ग. ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
बा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम. तुम्ही पाठीमाग जा जाऊ ना.